अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामीच्या प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात कर करूया. खूप जणांची कमेंट होती की गुरु अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं, काय करायचं, कोणी करावं, काय करावं, त्याची सर्व माहिती आहे. स्वामींचे अकरा गुरुवारचं व्रत हे कोणीही करू शकतं. बाल, वृद्ध, अपार कोणी पण, मुलगा मुलगी, स्त्री पुरुष, म्हातारे कोणीही पण करू शकतं, त्याची काही अडचण नाही आहे. काय करायचं आहे अकरा गुरुवार करताना त्यामध्ये नियम अटी अशा काहीच नाही आहे, अशा म्हणावं असं काहीच नाही करायचं. पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला सुरुवातीला, सो आपल्याला जेव्हा तुमच्या मनात आलंय की माझं हे काम आपल्याला करायचं आहे, कुठल्या कामासाठी करायचं, तर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती म्हणजे तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे, तर तस त्या त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमची भक्ती पण तशी पाहिजे. तुम्ही त्या भक्तिभावाने महाराजांना शरण गेलं पाहिजे आणि त्या भक्तिभावाने त्यांची सेवा केली पाहिजे. मग तुम्हाला ते महाराज फळ द्यायचं का नाही ते बघतील. फळाची आशा न करता निस्वार्थ भावनेने सेवा करायची आहे. काय करायचं आहे सुरुवातीला तुमच्या मनात आलं की मला हे हे काम करायचं, माझी ही अडचण आहे आणि तुम्हाला ते अकरा गुरुवार व्रत करायचं आहे, तर काय करायचं आहे सर्वप्रथम की एक संकल्प करायचा आहे. जर आता उद्या आज गुरु उद्या तुम्हाला गुरुवारचं व्रत करायचं आहे, तर आज काय करायचं आहे, उद्या सकाळी किंवा आज संध्याकाळी तुम्हाला महाराजांच्या मठात जायचं आहे आणि हार, नारळ, खडीसाखर, हार नसेल तर फूल, खडीसाखर आणि नारळ, श्रीफळ हे घेऊन महाराजांना विनंती करायची आहे की हे स्वामी, माझं हे हे काम आहे आणि ह्या कामासाठी मी तुमचे अकरा गुरुवार हे व्रत करत आहे, ते तुम्हीच माझ्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्यावं हीच तुमच्या चरणी प्रार्थना, अशी विनंती करून स्वामींना ते श्रीफळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर म्हणजे का तुम्ही जरी स तुमचं नाही जाणं झालं तरी गुरुवारी संध्याकाळी गेलं तरी चालेल. फक्त हे काय असतं की महाराज आपल्याकडून करून घ्यावं महाराजांनी, त्यासाठी आपल्याला मठामध्ये श्रीफळ ठेवायचं आहे. त्यानंतर पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प म्हणजे काय असतं माहिती आहे का, आपण जर महाराजांना सांगितलं हे काम माझं होऊ द्या एवढ्या एवढ्या दिवसात आणि मी हे हे करीन, हे असं महाराजांना सांगितलं, आपल्यावर पण जबाबदारी असते ती सेवा करण्याची आणि महाराजांवर पण जबाबदारी असते की तुमची इच्छा पूर्ण करण्याची. त्यासाठी काय करायचं आहे, हातावरती थोडंसं तांदूळ घ्यायचे, पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं आणि संकल्प करायचा. तुमची मनातील जी काही इच्छा आहे, हे स्वामी राय, मी तुमची छोटीशी सेवेकरी आहे, माझी हा हा समस्या आहे आणि तुम्ही हे मी त्यासाठी अकरा तुमचं अकरा गुरुवारचं व्रत करत आहे आणि असं म्हणून ते पाणी ह्याच्यात सोडून द्यायचं, तामणामध्ये किंवा कशात वाटीत सोडून द्यायचं. पहिल्या गुरुवारीच तुम्हाला संकल्प करायचा आहे, दर गुरुवारी करायचा नाही. अकरा गुरुवार होऊपर्यंत फक्त पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आता काय काय सेवा करायची आहे, ह्या सेवा तुम्ही अकरा गुरुवार करायच्या म्हणजे करायच्या. मध्ये एखाद्या वेळेस जर मासिक धर्म आला तर तो गुरुवार उपवास करायचा, पण तो अकरामध्ये धरायचा नाही, तो स्किप करायचा. मग काय करायचं, मग गुरुवारी सर्वप्रथम आपल्याला महाराजांची पूजा मांडायची असते. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल किंवा भगवं वस्त्र हे करायचं, त्यावरती हार हार म्हणजे फुलं आणायची आहे, फुलांनी ते सजवायचं. एकीकडनं श शंख ठेवायचा, एकीकडनी घंटी ठेवायची. महाराजांच्या उजव्या हाताला घंटी ठेवायची, डाव्या बाजूला शंख ठेवायचा. एक फळ नैवेद्यासाठी काहीतरी गोड गोड शिरा वगैरे काहीतरी करायचं आहे. आणि काय करायचं, फुलांनी ते सजवायचं. महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ती ठेवायची आहे. महाराजांपुढे गावरान तुपाचा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. हे सर्व पूजा रांगोळी काढायची आहे. अगोदर खालची जागा गोमूत्राने स्वच्छ करायची आहे, त्यानंतर रांगोळी काढून हे सुशोभित करायचं आहे, घरात प्रसन्न वातावरण करायचं आहे. हे केल्यानंतर आता तुम्ही जर म्हणा आमच्याकडे प्रतिमा नाही, तर काहीही करून आपल्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान हे असलंच पाहिजे. काही करून छोटा मोठा काही करून तुम्ही महाराजांचा फोटो आणायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे हे स्वामी चरित्र ही ही पोथी पाहिजे आहे. याच्यात एकवीस अध्याय आहे. ही पोथी तुम्हाला पूर्ण एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे आहे. पूर्ण याचे त्या दिवशी पठण करायचं आहे एकाग्र चित्तेने, चित्त कुठं न जाता मनो मन आपले मनाजिराव जागेवर असताना हे एकदम श्रद्धेने करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर अकरा माळी जप करायचा आहे. ही सेवा याच्यामध्ये स्किप करायची, ही पूर्ण सेवा करायची आहे. आणि जेवढं होईल तेवढं नामस्मरण करायचं आहे. महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू करायचं आहे. ह्या सेवा तुम्हाला गुरुवारी दर अकरा गुरुवारी करायच्या आहे. ह्या सेवा केल्यानंतर बघा तुम्हाला नक्कीच प्रचिती येणार आणि महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करणार म्हणजे करणार करणार. असं एवढं साधं सोपं आहे महाराजांची सेवा, काही एक अवघड नाही आहे. काय फक्त दीड दोन तास लागतील एवढी सेवा करण्यासाठी, पण ती आणि जी काही रक्षा उदी पडेल अगरबत्ती लावून ठेवायची आहे ती अंगा लावायची आपल्याला किंवा घरात सर्वांना खाण्यासाठी द्यायची, घरात सगळीकडे शिंपडायची, म्हणजे कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती वगैरे आपल्या घरात येणार नाही. महाराज आपले संरक्षण करणार आहे. एवढी साधी सुधी सोप्या सेवा आपल्याला अकरा गुरुवार करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा नवीन एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत महाराजांची सेवा करीत राहा, सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.